आंबेगावमधील गंगापूर हे गाव आहे. ह्या गंगापूर गावामध्ये अतिशय उत्कृष्ट असा हा कांद्याच्या पिकावरती रिझल्ट आलाय. आणि हा रिझल्ट कशाचा आहे तर Green yuvaचे जे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत, हे जे शेतकरी आहेत ह्यांनी ते प्रोडक्ट वापरल्यामुळे त्यांना काय रिझल्ट आला ते स्वतः व्यक्त करतील. तुमचं नाव काय?
बाळू प्रभाकर येवले. गंगापूर येवले.
बाळू प्रभाकर येवले. हां सर, तुम्हाला जे Green yuvaचे सॉइल वरदान, सोविंग आणि ग्रोविंग हे जे तीन प्रोडक्ट तुम्हाला ह्या कांद्यासाठी वापरायला दिलेत, तुम्हाला हे वापरल्यानंतर काय अनुभव आला?
चांगला अनुभव आलाय. दरवर्षीपेक्षा त्याचे पात वगैरे चांगली झालेली आहे, हे झालेलं आहे,
मुळ्यांची संख्या वाढलेली बघा, हे मुळ्यांची संख्याही वाढलेली दिसते.
मुळ्यांची संख्या वाढलेली आहे आणि डेट पण चांगलं झालेलं आहे, असं आहे.
अजून काय तुमचा ह्याच्या मागील वर्षाचा काय एक्सपिरियन्स होता?
मागच्या वर्षापेक्षा यंदा हे कांदे मला चांगले वाटतात.
चांगले वाटले. बरं, गेल्या वर्षी तुम्ही रासायनिक पद्धतीने करत होता, बरोबर आहे?
हो हो हो,
आणि ह्यावेळी Green yuvaच्या सेंद्रिय पद्धतीने तुम्ही केल्यात, त्यामुळे तुम्हाला काय तफावत वाटते रासायनिक सेंद्रियमध्ये?
चांगली तफावत चांगली आहे. तर दरवर्षीपेक्षा चांगलेच कांदे आहेत नाही.
चांगलेच कांदे आलेले आहेत.
हो, खर्च त्याच्यापेक्षा रासायनिकपेक्षा दरवर्षीपेक्षा कमी आहे.
बरं, आणि खर्च काय कमी आला? किती आलाय खर्च? आमचे प्रोडक्ट किती रुपयाचे आतापर्यंत वापरले तुम्ही?
तुमचे प्रोडक्ट 2100 रुपयाचे आहेत.
2100 रुपयाचेच वापरलेत.
हो,
बरं, याच्या पुढे जी लागणारी आता ट्रीटमेंट आहे हे तुम्ही कोणत्या पद्धतीने करणार आहात?
तुमच्याच पद्धतीने करणार ना.
आमच्याच पद्धतीने करणार आहे.
हो, जे पुढचे प्रोसेस असेल तशीच.
बरं, तुम्ही समाधानी आहात का?
हाय आहे, समाधानी आहे.
धन्यवाद.